नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. डे टू डे चालू घडामोडीमध्ये आपण ही व्हिडिओ सिरीज बनवत आहोत हे तुम्हाला माहीतच आहे. हा व्हिडिओ साधारणपणे 3 ते 4 मिनिटाचा असतो, जेणेकरून तुम्हाला रोजच्या चालू घडामोडी कव्हर होतील. आज आहे 28 जुलै, अर्थात आता 29 जुलै झाला, कारण मी 2 वाजता हा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, पण लेट झाला पण बनवतो आहे. बरं, पहिले ऑलिम्पिक सुवर्णपदक बरं कोणाला मिळाले म्हणजे पॅरिस येथे जी सुरू आहे, पॅरिस येथे ऑलिम्पिक स्पर्धा सुरू आहेत आणि पॅरिस हे फ्रान्स या देशात आहे. फ्रान्समध्ये तिसऱ्यांदा ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. 1900, 1924 आणि 2024 अशा ह्या 3 वर्षी ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहे. मग या पॅरिस येथील ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये जे पहिले सुवर्णपदक मिळालेलं आहे त्या चीनच्या खेळाडूंना मिळालेलं आहे. ते चीनच्या सेंग लिहाओ आणि हुआंग युटिंग हे नाव लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. पॅरिस 2024मध्ये पहिले ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकलं. ठीक आहे, आता त्यांनी कोणत्या क्रीडा प्रकारात जिंकलेलं आहे हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मिश्र सांघिक 10 मीटर एअर रायफलच्या अंतिम लढतीत त्यांनी हे जे आहे दक्षिण कोरियाच्या केउम होम आणि पार्क होंजोन यांचा 16-12 असा पराभव केलेला आहे. ठीक आहे, महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, यांचं मला माहीत नाही, लई डीपमध्ये विचारलं तर हे विचारू शकते, पण नाहीच विचारणार. परंतु पहिला पदक कोणत्या देशाने जिंकला, कोणत्या क्रीडा प्रकारामध्ये पहिलं सुवर्णपदक पॅरिसमध्ये जिंकण्यात आलेलं आहे आणि कोणत्या खेळाडूंनी जिंकलेलं आहे हे मात्र येईलच. पुढचा प्रश्न आहे, 6 ऑलिम्पिक स्पर्धा खेळणारा एकमेव बास्केटबॉलपटू कोण ठरलेला आहे? रुडी फर्नांडिस असा ठरलेला, तो स्पेनचा खेळाडू आहे. हे देखील एक प्रकारे विक्रम असल्यामुळे ते महत्त्वाचं आहे. बरं, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी तुम्हाला बऱ्याच वेळेस प्रश्न किंवा यापूर्वी जी प्रश्न आले ऑलिम्पिक संदर्भात त्यामध्ये ध्वजवाहक कोण होते असं विचारलेलं आहे. आता यावेळेस ध्वजवाहक हे दोघंजण होते. एक जे होतं महिलामधून PV Sindhu. बरं, PV Sindhu यांचा क्रीडा प्रकार कोणता असा तुम्हाला प्रश्न येतो, तर तो तुम्ही सांगा मला क्रीडा प्रकार कोणता आहे. आणि शरद कमल हे दुसरे पुरुष खेळाडू होते, त्यांचा देखील क्रीडा प्रकार कोणता आहे हे तुम्ही सांगा. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करा. आठवत नसेल, कमेंट बॉक्स सांगायचं नसेल, ॲटलिस्ट तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे. जे एक्झाम ओरिएंटेड आहे ते सांगतोय. पुढे राज्याच्या वनबल प्रमुख म्हणून भारतीय वनसेवेतील अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली, शोमिता विश्वास. ॲक्च्युअलमध्ये नियुक्ती करण्यात आली असं खात्रीपूर्वक सांगितण्यात आलेलं आहे, असं लोकसत्ताच्या बातमीमध्ये आलेलं होतं. उद्या कन्फर्म बातमी कळेल. बरं, आता हे काय झालं, हे चर्चेत काय आलं, महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का? एक तर मुख्य सचिव महिलाच आहे, बरोबर, सुजाता सौनिक, आणि रश्मी शुक्ला पोलीस महासंचालक, म्हणजे 3 मुख्य पदावर सध्याच्या कंडिशनमध्ये महाराष्ट्रामध्ये महिलाच असतील. पुढे लोकमान्य टिळक ट्रस्ट स्मारक ट्रस्ट पुणे यांच्या वतीने देण्यात येणारा लोकमान्य टिळक पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला? तर सुधा मूर्ती. सुधा मूर्ती यांची राज्यसभेवर देखील निवड झालेली आहे आणि त्यांचं ते भाषण यूट्यूबवर बरंच गाजत होतं. आणि या इन्फोसिसचे जे संस्थापक आहेत NR मूर्ती यांच्या पत्नी आहेत आणि हा पुरस्कार त्यांच्या पतीला NR मूर्तींना यापूर्वीच प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजेच पती पत्नी एकाच कुटुंबातील दोघांना हा पुरस्कार मिळणारे हे पहिलेच दाम्पत्य ठरलेले आहेत. यापूर्वी देखील लोकमान्य टिळक पुरस्कारावरती प्रश्न आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. हे देखील काही तुम्हाला पॉईंट मी सांगितलेलं आहे किंवा हे पुढे आहे तर समजा. लोकमान्य टिळक पुरस्कार वर्षनी आहे. 2021चा सायरस पुनावाला, 2022चा TC Thomas आणि 2023चा नरेंद्र मोदी साहेब, 2024 सुधा मूर्ती. पुढे पॅरिस ऑलिम्पिकमधील पहिल्या सुवर्णपदकाचा मान चीनला जरी मिळाला असला तरी पहिल्या पदकाचा मान मात्र म्हणजे कझाकस्तानच्या नेमबाजांना मिळालेला आहे. आणि ते नेमबाज आहेत अलेक्झांडर ली इस्लाम सातपायेव आणि कझाकस्तान सातपायेव हे दोघं होते आणि हे निंबाज नाही तर हे नेमबाज आहेत, बरोबर. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगाची कितवी बैठक संपन्न पडली? तर 9वी. नीती आयोगाची स्थापना ही जे काही प्लॅनिंग कमिशन होतं, नियोजन आयोग, त्याच्या बदल्यात करण्यात आलेले, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? BVR Subramaniam. अशा प्रकारच्या ह्याच्यावर प्रश्न यापूर्वी देखील पडलेला आहे. मित्रांनो, तुम्ही GMCचा अभ्यास करताय तर GMCची टेस्ट सिरीज आपण लॉन्च करणार आहोत, ती फक्त 31 रुपयेमध्ये. त्यामध्ये 10 फुल टेस्ट असणार आहेत. तर तुम्ही ते कोणत्या ॲपवर असणार आहेत तर TURNING POINTS ॲपवर ते अपलोड करणार येणार आहेत. 10 फुल टेस्ट असतील आणि घटक उपघटक या देखील बऱ्याच गोष्टी आपण अपलोड करणार आहोत. ठीक आहे. हे PDF तुम्हाला पाहिजे असेल तर TURNING POINTS ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा, तिथे तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जर माझं काही चुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर मी मेहनत घेईल आणि माझ्या चुका दूर करायचा प्रयत्न करेल. Thank you for watching this video.